तर मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडा अचानक आणि भयानकवाला आहे. म्हणजे आपला रितेश मामा येणार आहे, त्यांची Prewedding आहे. आणि काय माहिती त्या डोक्यात काय आला, मला 8 वाजता फोन केला आपल्याला जायचं आहे प्रीवेडिंगला Alibaug ला. तर 10 वाजता मला घेतला त्यावेळी. आता आम्ही थांबलोय रोहा हायवे पनवेलच्या थोडा पुढं आल्या, जेवायला थांबल्या. बाकी एक गाडी आपलं हे आणि एक आहे. बाकी ते पुढं थांबल्या आणि कुठे गेला बघू झालं जरासं आतमध्ये एंट्रन्स वगैरे आहे बा प्रॉपर. <laughs> हे आरके इथंच आहे. चला बघू जेवण. आरके शेट कसा काय, तुम्ही अचानक सांगितलं आम्हाला, कसा काय विषय?
अचानक मध्ये भयानक काम असतं भाई आपलं कधी कधी पण असंच करायचं असतं.
चालेल, चला बघू कसं काय असंच करायचं. चला करू मग कसं करायचं ते.
हे काय होतं, hidden success.
Hidden success. Okay okay. तर अर्धा तास थांबल्यानंतर आपलं जेवण पण आलेलं आहे. तो यार केव्हा होई काय बोलायचं, मॅनेजमेंट बरोबर नाही यांची ना.
मग जेवण
खाऊ दे आता, भूक लागले खाऊ दे नाही का.
मॅनेजमेंट अंदर मेंटेनन्स, मेंटेनन्समध्ये मॅनेजमेंट.
काय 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 मेंटेनन्समध्ये मॅनेजमेंट. ठीक आहे, ओके, चालेल. चला आता जेवू थोडंसं आपण. आणि आता वाजलेत 12:30 वाजलेत रात्रीचे. काही नाही, आपण 3 वाजेपर्यंत पोहोचू. ओके. तर पद्धतशीर आपण 2:45 वाजले ना आता. आणि या हॉटेल सी काय रे, सी स्टार.
सी स्टार.
चला रात्रीच्या चांदण्या बघू आपण.
थोडासा बजेट कमी असल्यामुळे ना इकडे येतो.
नाही बजेटचं काही नाही आहे तसं, पण आपल्याला 2 तास झोपायचं आहे असं सगळं विषय. आणि तिथे काका आहेत उभे बघा मागे आपल्या. चला ना, तुम्ही कुठे चाललेत? मनालीला आलेत की काय? चला तर आपला रूम असा असणार आहे. झोपा बुवा झोपा. चला शिवरात्री. आपल्या तिघा जणांचा आहे, RK हे मामा आहे आणि मी इथं झोपीन कोपऱ्यान. बाकी या लागेल त्याचा बघायला लागेल काहीतरी विषय. काही नाही, चला झोपू आता. वाजले 3 वाजले आणि सकाळचे 5 वाजता आम्हाला उठत आहे. तुम्ही ना, तुम्ही 11 वाजता उठा आरामशीर, काही टेन्शन नाही. जेवायच्या टायमाला उठा मस्त. चला बाकी काही नाही, शुभरात्री. हे ब्लॉग इथेच कंटिन्यू करू आपण पुढं, म्हणजे सकाळची भेटू डायरेक्ट आंघोळ विंघोळ करून बीचवर. चला बाय बाय. तर आपले कपल रेडी झालेले आहेत आणि थोडं गंध लावायला घेतलं आहे. आणि सकाळचे वाजलेत 7:15.
बघा.
चालेल, बरोबर आहे. ओके, 7:30. हां ते कान आहेत पूर्ण भरून टाका आताच.
गुलगुली होत आहे.
<laughs> आणि ते आपण पण तयार झालेलो आहे, बघू शकता. तर दिसत नाही मी, थोडंसं काळोख आहे इथे, काही नाही, आवाज पण बसलाय थोडा.
कानाचं बघा रे एकदा.
चला काय बोलता?
कानाचं मोठं करू का अजून?
नाही नाही, बरोबर आहे, परफेक्ट. चला 2च मिनिटावर आहे, चला जाऊया. चला बसा ना आता काय.
ब्लॉग करतोय बघा तू. आम्ही पण आलो पाहिजे.
आई, एवढं लवकर उठले तुम्ही आज, धोका बघा किती.
हाय. मग शूटला आलोय आम्ही.
<laughs> चला मजा करू पुढं आपण.
बस आधी.
तर या बुरुजावरची आपली शिडी काढले म्हणून जरा आपल्या नाखवाला उतरायला जरा प्रॉब्लेम झाला. बाकी लुक कसा आहे बघू शकता. आणि नाखवीन तिकडे त्या साईडला आहे आणि तिकडे समोर आहे जंजिरा त्या साईडला. चला बघू बाकी आता यांची Prewedding कुठपर्यंत होतं आणि कसं काय ते <laughs> व्हिडिओ जमतंय का नाही ते बघूया.
परत होतं का नाही होतं का, फोटोग्राफर घरी जातो. फारच एक्सायटेड आहे या दिवसासाठी आणि आलो तर आहे,
हां, आणि तो रुमाल तो बाजूला ठेवा, चायवाला दिसताय तुम्ही त्याच्यात, तो द्या इकडे रुमाल.
पण वादळ वारं थोडं शांत आहे असल्याने तर जरा बघूया कसं काय होतंय.
ओके, बाकी बॅक साईडला चांगला व्ह्यू दिसतो एकदम प्रॉपर वन साईड.
वॉच
चला तर ड्रोन उडलेला आहे आणि दादा पण आपले सज्ज आहेत. चला
दोघांनी असे वॉकिंग शॉट दे.
आपल्याकडे पलती नाही म्हणून तो कुणाल दादा कुठे ते बोटवाल्या जवळ गेले पलती मागायला. असं अर्धा तास झाला तिथेच आहे, त्याला हात करतो तो पलतीवाला, बोटवाला ऐके नाही काही. जायचं. आणि यांचं इथं चाललंय. ओ वाव, चलो
बघा एकमेकांना, बघा एकमेकांना, बघायचंय.
वाव, बिहाइंड the scenes. चला चला पुढे, चला पुढे.
किती स्ट्रगल करावं लागतंय.
तर आम्ही आता किल्ल्याच्या मागच्या साईडला आलेलो आहे शूट करायला. हे ड्रोन वळे दादा आणि मोबाईल फोटोग्राफर कुणाल. ही पोज आहे, ही पोज आहे आणि मागे दादा चालले.
नजर खाली, नजर खाली, दोघांची स्माइल ठेवा.
वाव कुणाल दादा, करो करो.
बस बस बस.
तर आतिषबाजीसाठी आपला ड्रोन सज्ज झालेला आहे आणि आपले कॅरेक्टर.
मध्ये रुमाल रुमाल जास्तच क्रॉस चाललाय रे.
अरे आता काय बोलणार त्याचं, बोल आता, आता बोल, बोल आता काय.
काय रुमाला सर्व इकडे तिकडे झालंय.
उडी बाबा.
ब्लॉग मध्ये दाखव.
बस या साईडला बस.
मम्मी, माझ्या पायाचा हाकार आहे इकडे.
काय
झाला ना?
होय, वरती वरती चढायचं ना. हे बघा या.
चल, मी देतो, मी देतो लगेच, मी देतो लगेच.
वरती चढायचं का?
स्टार्ट. Smile, smile, smile. तसं थांबा. परत सर्वांना आतमध्ये टाका सगळ्यांना.
नाही, उभं राहा.
सर्वांना आत त्या साईडला नाही.
उई.
थोडा थोडं वरतीच घाला, असं वरती वरती करा. नाही ना, ते बरोबर आहे की पकडा.
ये होईना बात.
चला सर्वांनी आत आत, सर्वांनी आत.
चला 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 चला, रोड शो जायचं आपल्याला.
हे चल, आपण पण जाऊ चल.
चल दे एक पोज मार, दाखव मसल.
फक्त आम्हाला सांगून जा.
अच्छा, तो मागे गेला हो पक्षी.
कोणता आहे मग?
परफेक्ट. असू दे, असू दे. Hold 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 hold.
फ्रंटने घे, चल पटापट फिरव, फ्रंटने फिरव.
नको ना फ्रेंड, सोड. आपण दिसू अरे दिसू.
हा घे घे घे, थोडं असं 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 हे पैसे.
शूज घे, शूज घे.
हे मॉडेल, तो फोटोग्राफर तिकडे गेले. वा, वंडरफुल. तर पाणी खूपच वाढले आणि आपल्याला आता इथून पॅकअप करायचं, पुढे जायचं आहे. बाकी काही नाही, आपण नेली आहे 85. आपली चप्पल आहे इथे या साईडला.
फोटो काढताना
तसं आहे, संध्याकाळी करू ते वेस्टर्नवर नाही का?
अरे
मग आम्ही लाचतो जाम हा का, पण काही पण बोल, घाबरतो मी जाम. असा कसा व्हायचा? तर इथे कुठे आपलं पॅकअप झालेलं आहे आणि निघूया आपण आता.
पाणी.
RK चला आता नाश्ता करायचं.
दमलो आम्ही भाऊ, दमलो आम्ही शूट करून करून.
काय बोलता, दमलो तुम्ही? बघू ना रिझल्टवर समजेल ते, तसं काय विषय नाही. ऐ ऐ माजरी.
ती बोलते नंतर झाली तरी काय
चला निघूया आता.
बाकीच्या टायमाला वेगळी.
आता आपण एक छोटासा ब्रेक घेऊया, त्यांना चेंजला पण जायचं आहे, चेंज करतील आणि डायरेक्ट थेट भेटूया मंदिरात दुसरा लुक करून,
हे काय इथं झालंय बाबा, चालू आहे चालू आहे, इकडे
नेक्स्ट लुक
नाही का?
चेंज चालू आहे.
करून.
<laughs> चला भेटूया.
Next, let's wait and watch next look.
बाकी माझी शुद्ध भाषा कशी वाटते तुम्हाला, आवडते का?
अस्मी तुझं
हे कुठे आलोय आपण?
तुम्हाला मी
हां काय तुम्हाला काय
सन्मानित करेल उच्च उच्च भाषा बोलीमध्ये.
पुरस्कार काय, श्रीफळ आणि शॉल देऊन असं. ओ मा गो टुरुला. चालेल चला भेटू. तर सगळी जरा जाम टाकल्या, जरा नाश्ता करायला, बाकी काही विषय नाही. बसले हुई पूर्ण ब्रह्म रेस्टॉरंट आहे. RK काही नाही, डिस्कशन चालले, काही नाही बाकी बघू चला निघायचं का? रेस्टॉरंट कॅन्सल झालेलं आहे. नाही, रेस्टॉरंट कॅन्सल झालेलं आहे, आता पुढे जायचं आपल्याला. चला काही नाही, पुढे जाऊ अजून काय, इथले 3-4 किलोमीटर आले पुढे, आम्ही अजून पुढे जायचं आहे. किती गोड पुढे बाबा. <laughs> RK खाऊन घे पहिले, नंतर मोबाईल बघ, बिझी आहेत.
बिझी.
ओ चला आपण पण नाश्ता करून घेऊ.
बाई, पैसे का सवाल आहे, पैसे.
काय पैसे कसं वाले काय, चला नाश्ता करून घेऊ आपण पण ना, भेटू पुढं नेक्स्ट लुकमध्ये.
अर्धी मंडळी तिकडे बसलेली आहे.
हे इकडे पण बसले, हे फोटोग्राफर गँग इकडे मागे आहे आपली.
तर हे आहेत आमचे जावई बापू, सासरवाडीच्या माणसांसमोर फिरतात हाफ पॅन्टवर. असं कसं चालेल बुवा?
असंच असतं सध्या.
ही गाडी चालली यांची. चला तुम्ही चला पुढे, मेकअप करा, आम्ही येतो मागून. यो जावई बापू, यो जावई बापू, चालतं यो चड्डीवर. चला काही नाही. तर आपला लुक नंबर 2 साऊथ इंडियन बघू शकता, झालेलं आहे ऑलमोस्ट, फक्त आता फिनिशिंग टच द्यायचं बाकी आहे. किती गोड. मागे आपले बुवा आहेत, दिसत आहेत ते बघा बुवा.
ऐसा धक धक हो रहा है.
<laughs>
एकदा तुम्ही चेक करा, क्रॉस वाटतंय का तुम्हाला?
तर आता तुम्ही बघितलंच बाकी लुक कसा केलेला आहे. आता साऊथ लुक केला. आता कुठल्या गणपती मंदिरला जायचं आहे. ती थांबल्या सगळी बाहेर इथंच सगळी. चला. अरे बाबा बाबा, तू कुठे चालले?
गाडी बसून घेतो.
<laughs>
Welcome back guys. आता आम्ही चाललो आहोत सेकंड शूट आहे आमचा, हा साऊथ शूट आहे.
गणपती मंदिर साऊथ शूट. हां,
आणि आम्ही तुम्ही बघणार या
ब्लॉगमध्ये
व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघणार आहात आपला शूट, साऊथ शूट कसा झाला, साऊथ लुक कसा झालेला आहे.
मामी खूपच भारी दिसतं.
हाय, thank you.
मामाने तेवढा खास दिसत.
तेरा TRP
नहीं नहीं, ऐसा नहीं, नहीं मेरे मुंह से निकल गया. चला भेटू पुढे आपण. चला, ये आपली फोटोग्राफर जी आपली, आपण या गाडीत आहे, त्या गाडीत आपल्याला एंट्री नाही. आपण मला आता समजलं यावेळी मला फोटो काढायला पण नाही आणला, मला बर्फ पण नाही आणला, फक्त त्याच्यासोबत असिस्टंट म्हणून आणले.
अरे बस का भाई,
याच्यासोबत काही नाही, असिस्ट करतो चांगला मी.
तू भाई मस्त काय फोटो बिटो काढतो बघतो. आता आम्हाला कधी फोटो बिटो काढायचे असेल तुला सांगतो आम्ही.
नाही मी नाही तेवढं नको यार, नको तेवढा.
नाही काढतो भाई तू बी ट्रेडिशनल व्हिडिओ काढतो ना.
मला ड्रोन शिकायचं आहे, याच्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे.
हा का,
आपण मंदिरात भेटू, अंबरनाथ मंदिरात, शिव मंदिरमध्ये.
दोन शॉट बघू शकता तुम्ही असं हाताने. आणि
दिसते स्टोरी टाकायला घेतले, बाकी काय नाही. चला बघू कसं काय. आपल्या पोरांनी गाडी चालू केलेली आणि डिक्की बंद करायला विसरला. चला काही नाही होणार आपला.
असला
ये याने केला का नाही? याने नाही, ये सोहन आहे, त्याने केला टाकला. काय लास्टला तो होता यार, तुम्ही करायला पाहिजे होती पण ना.
अरे बस का भाई, मी नव्हतो रे, माझा भाऊ होता.
भाऊ नव्हता, तो होता.
हा चालेल
हा आला आला आलं लोकेशन आला. थांब एक मिनिट थांब, एकच मिनिट थांब.
आलं चला, आलं चला चला आता मग निघूया, बघू कसं काय.
हा एक मिनिट थांब, फक्त एक मिनिट,
बाकी आपले ड्रोनवाले भाऊच्या बाजूलाच बसलाय,
एक मिनिट थांब,
मला पाठवून ठेव मोहन, मला पाठवून ठेव लगेच.
आता त्याच्याबरोबर जायचं आपल्याला.
एक मिनिट, एक मिनिट, त्याला पाठवतो फक्त मला.
ओळख झाले आपली आता, नाही का, बरोबर का नाही?
दर्शन थांब, दर्शन थांब ना, वायफाय.
चला तर गाडी पार्क केले मागं आपण. ऊन जरा जास्तच आहे, बाकी काही विषय नाही. चलो काहीच नाही, बघू चाल विषय काय पुढं. ही चालली ऑडियन्स आपली सगळी मंडळी. ते काय मंदिर आहे कुठेतरी, बघू चला. स्ट्रगल भरपूर केले ते मंदिरासाठी पण, बघू चला विषय. ए छोटी,
आलो आलो चल.
झालं का जेवण तुझा? चप्पल पोहे घालेन. तर ही लोकेशन आहे आपली, बघू शकता. चला अजून पुढे आता 1-1.5 तास आहे आपला. काय चला यो जोरपा आहे, जोरपा आपले भाषेत जोरपा. चला खेळाडू मैदानामध्ये सज्ज आणि गोलंदाज देखील सज्ज, <laughs> फिल्डर देखील आहेत आणि हे आहेत आपले छोटे अंपायर.
ऐक ना, ऐक ना, तू मागे जा, मागे जा, मागे बस. त्या लागल्या बेटा.
इथे थांब, इथे थांब तू, इथे थांब.
थोडं या साईडला टर्न हो, या साईडला, त्या साईडला टर्न.
वी
इकडे इकडे ए ताई.
अजून अजून अजून, बस.
असं मंदिर आहे, बघू शकता. हे सर्व चालू आहे. प्रोफेशनल गणपती बाप्पा मोरया. बाप्पांचं दर्शन घेऊ. हे मंदिर आहे बाप्पांचं आणि इथे बाहेर शूट चालू आहे यांचं. पोरे, हे पोरे, अस्मी शालन जातो का तू? हे किती आहेत?
बोल डायरेक्ट सीधा उडा के देगा बोल.
हे नाही हो काय मग हे फोर कसं काय?
त्याला बोल तू शिकलाय काय? त्याला विचार ना, तू शिकलाय का विचार ना. तू विचार ना, तू विचार ना.
शाळेत गेलंच नाही कधी.
हे किती?
ते अजून 2 एक
कोण बोललं तुला? कोण बोललं? वन कुठं आहे? हात आहे माझा, माझा हात आहे.
एक बोट आहे तो.
सांगू तुझ्या मम्मीला.
हे हिला काही येतच नाही, हिला काही येतच नाही, हिला काही येतच नाही, हिला काही येतच नाही. अरे अरे अरे, शाळेनं जात नाही. आता आपल्याला जरा एक तळ्याचा शॉट घ्यायचा आहे अण्णा, तळ्याचा शॉट घ्यायचा आहे.
मला पण
हे बघा इथं चालू केलं त्यावेळी आता हे आरच्या पार बसल्या इकडं.
बटन दाब ना ते.
चार.
आणि बुवा त्यांना त्रास देत आहेत, आपले बुवा आहेत ते त्रास देत आहेत त्यांना.
ऑटो टाकू ना.
<laughs>
1 2 3 स्टार्ट. चला उतरा खाली, उतरा खाली. ऐक ना, ऐक ना, वरती थांब, थोडंसं मागे.
रिटेक रिटेक.
डॉम्पला जेपॅकचं काय ऑप्शन काय ठेवलं तुम्ही?
बस बस, पडायला का नीट नीट.
नीट रे डीजे साडी गुंतली तुझ्या पायामध्ये.
हा त्यामुळे चल रेडी.
ती साडीची मिरी आकार नाही व्यवस्थित.
ऐक ना, तू जेव्हा खाली उतरणार ना तेव्हा हात हातात ये.
रित्या, रित्या, ए रित्या, ए रित्या.
हा ती देईल तुला. 1 1 2 3 स्टार्ट. या खाली परफेक्ट. बस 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 बस, तसंच थांबा, बसू नका, बसू नका.
झोपून एक घ्यायचा का ड्रोन शॉट? भारी आहे. हा, तिथे झोपायला लावू घेतो आणि आपण ड्रोन शॉट घेऊ डायरेक्ट. एक पण येईल.
ठीक आहे, ऐक ना, पहिले तिने
पण तिकडे लय लोक आहेत एवढी बाबा.
नाही दिसत आहे काय? परफेक्ट आहे.
नाही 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 दिसत आहे.
क्रॅम्प आला.
काय आहे काय इथे? मला दाखवा ना, तुम्हाला बोललो बघा इकडे तुम्ही.
तुझा मोबाईल कोणाकडे दिला मी? हे बघ माझ्याकडे.
मोबाईल दे रे बोलतो.
होऊन गेला तुम्ही म्हणजे मी तुम्हाला बोलतो.
नाही, तेच चालू आहे बघ, तेच चालू आहे.
काय झालं? काही त्याच्याकडे बघायचं, तुला इकडे, तुम्हाला इकडे बघायला पाहिजे. ठीक आहे, रेडी? आम्हाला सांगेल तेव्हा मागे पब्लिक आहे.
यायला मागे आले परत. कोण <laughs> हे कोण मागे ते वाट बघताना हसतो ना ते मी. <laughs> या रे, चला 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 चला. दीपक आज मी दीपक हरीन दीपक तिथं आहे, <laughs> दिसली का? हे आसमीला जा.
दादा एक असा एकच आला ना फक्त.
चला, आपला पक्षी पण उडलेला आहे आता आणि आपले पायलट रेडी झालेत विमान सज्ज करायला. अरे बुवा
काय फोटो
काय बोलतो बुवा, पॉवर बँक कुठे आपली? काय फोन आता लागणार आहे.
स्वप्नील बाबा अण्णा सांबार.
बुवाचा पण चाललंय इथे व्हिडिओ कॉल.
अरे माझी पोर आहे.
बुवा नाही ऐकत. चला कसं काय
बाबा अण्णा सांबारवाला बघ, बाबा रित्या काका बघ,
रित्या काका
काकी पण आहे.
यो
त्याला अण्णा करून टाकलाय रित्याला.
येत यावी तर काही त्यांच्या जगानं जात ते बघ. ते सेल्फी ये सेल्फी ये सेल्फी नुसती
ए धावू नकोस
हाँ महाराज बोलो ना.
काय वेगळंच चाललंय त्यांचा.
अरे मैं थोड़ा बाहर हूँ, अभी तक आया नहीं, Alibaug में हूँ.
अस्मी, धावू नकोस अस्मी.
आज शाम को आऊंगा, कॉल करूँ क्या आपको?
ए चप्पल कुठे
यो अजून एक
की?
आसमी कोणची चप्पल घातली तुम्ही? तो हरिणपाला तो बघ, ते बघ ससा येतो बघ, जा पकड झाला.
एकच गॉगल आहे
मामी तुम्ही दाखवा डान्स तुमचा, दाखवा ना. कथक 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 थोडासा. काय मामी कसा व्हायचा मामा? बघ बघ या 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 मामा मास.
मामा
पाण्यात.
तर एक पोज दाखवतो तुम्हाला आता, नवीन पोज काढले हे बघा.
हा ऐका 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 ऐका, दोघांचा हात आहे ना असा आला पाहिजे व्हिडिओ मध्ये, दोघांचा हात असा. भाऊजी तुमचा पाय, भाऊजी तुमचा बोलतो.
पाय पाय सरळ करा. हा बरोबर.
हा बस बस.
हा.
Prachit photography. काही नाही, आता आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये फोटो काढून जमलं. आता इथं नारळाची झाडं दाखवायला आले. असा विषय आहे.
चालू कर सोन, शोध चालू कर.
बघू जरा.
हे पण ना काय
हा नाही नाही होईल होईल होईल
मारा सुटले सुटले.
एवढं जमत तेवढं कर.
होईल होईल.
ठीक आहे, ग्लास नको नको राहू दे.
नाही, आम्ही सगळे असंच दिले.
ये ये.
म्हणजे पाय पाय कसे असे किंवा
हा
हा तसंच तसंच बरोबर आहे.
रेडी
हो हो.
1. आई थोडासा फिरून घ्या इकडे माझ्याकडे. बस हा, रेडी 1 2 3 स्टार्ट कर.
ए!
चला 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 चला.
ओके, थोडं जवळ जवळ, लांब नाही लांब नाही, जवळ. हा बस, रेडी, 1 2 3. या एकमेकांकडे बघा. लगेच लगेच करा, लगेच करा. Okay okay done. कुठं जायचं आपल्याला?
तर आपला शूटू कंप्लीट झालेला आहे.
कोरलाईला जायचं ना?
आता जेवण करू आपण. उठणार रे, उठ ना.
काय आता रागान बसली
दुसरा शूट कंप्लीट झालेला आहे आपला. आता तिसऱ्या शूटकडे जाऊ आपण. पहिले त्या पहिले भोजन करून घेऊ नाही का.
जेवणाची ऑर्डर दिली तरी
बाकी सर्व आता सर्वांना भूक लागले मित्रांना आपल्या, आणि याला तर जास्तच लागले जराशी, लपवतो चेहरा. काय ना, चला बघू जेवणालाच भेटू. गे रे आमदार.
आता आपण भोजन करूया,
हा, आणि नंतर
नंतर या दिवसाचा आपलं राहील शेवटचा शूट,
लोंग्या
जो आपण इंडो वेस्टर्न करणार आहात परत.
इंडो वेस्टर्न. ठीक आहे ठीक आहे, करू चला.
Where is my handkerchief?
Handkerchief is and inside in car, inside the car. तर आपला तिसरा शूट आता होईल. निघालो आपण रूमवरून. बाकी हा ब्रोच विसरलाय तो खाली गेले. RK चला बघू जरा जाऊ. आता आपण परत खाऊन भेटू जरा, दोन ते फोटो काढू मस्त. ओके चलो, फलंदाज सज्ज.
तू गोरा आला पण
काही पावडर लावले, क्रीम लावले मस्त वन साईड.
एवढी.
हे घे.
अरे बोलव ना त्याला, बोलव ना पटकन त्याला, बोल ना. अरे मला जायचं इथं मागे.
रोज नको ना बोलतात.
कोण बोलला?
रोज नको, लग्न आहे काय?
शूटला सोपतील कसं ते?
बस आता नको ब्रॉज.
इनफ झालंय का?
काय झालं?
इनफ झालंय. ठीक आहे ठीक आहे, चला ड्रेसअप करून घ्या फटाफट.
चला पटापट
आपल्याकडे वेळ कमी आहे खूपच.
पाहिजे. मूर्त निघून चाललाय,
मुहूर्त नाही, आपले
सूर्य महाराज चाललेत आमचे.
सूर्यदेव आपले निघून चाललेत, त्यांना खूप घाई झाली आता निघायची. चला बाकी हवा वन साइड आणि इकडं पण बघा क्लिअर आहे का या साफ सोप सोप सोप. यो तिकडे किल्ला आहे, कोराई किल्ला ना रे? कोराई किल्ला आहे. चला हे बघा, यो सेल्फीचा बादशाह आहे, सेल्फीचा बादशाह, सेल्फीचा बादशाह. हाय गाईज, चला
चला चला.
शस्त्र तयार आहेत आणि कर्णधार सुद्धा तयार आहेत.
चला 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 चला, हे चला चला या.
चप्पल चाल, तुला चालता येईल का चप्पलवरती?
हवा बघा गौरी आहे, केसा बघायची झाले. उई इथं ड्रोन उडवायला घेतले. यो ड्रोन वाला बाई इकडे मागे आपला आहे ड्रोन. सनसेट पॉइंट मस्त. काही नाही, ओके मध्ये सगळं आहे.
आमच्या दीदीने किल्ला बनवायला घेतले. दीदी, किल्ल्याचं नाव का तुझे? हम्म? आटालीचा किल्ला का असा?
किल्ल्याचं नाव काय आहे?
ASMR Asmi.
I.
Asmi, <laughs> Asmi भोईरच का तू? बी जगन्नाथ?
जगन्नाथ.
कसं काय जगन्नाथ?
अस्मी.
भोईर करायला, भोईर करायला घेतले का भोईर?
भोईरच का तुम्ही पण? आम्ही बी भोईर आहोत.
अस्मी जगन्नाथ भोईर.
हा, अरे.
आर.
हा, चालेल. हो, देख सकते हो. डान्स बघला का? थोडा आपण लेट झालो, बाकी ड्रोनच्या सामने डान्स केला जाईल. तो इथं ड्रोन आहे. वाव,
पाय मागे पुढे, पाय मागे पुढे. तो, हा इकडे.
वंडरफुल
अरे तो ड्रेस भिजलाय तर कसं
लाईट मागे, लाईट मागे, लाईट मागे, लाईट मागे होऊन दे ना.
अवस्था. कसा व्हायचा तो तो उडाचे कंडिशन मध्ये नाहीच आहे, अख्खा भिजले वन साइड.
जायचं बाजूलाच राहिला तर भिजला.
चालायचं बंद झालं ना आता. बघ कसं काम झालं आता. बाकी काही विषय नाही.
तू पुढे राहा.
Assistant of cinematographer.
हात पकडा, वॉक करत जायचं मागे राहा.
हा, राहू दे, त्याला काय नाही.
नको दादा, नको राहू दे.
अरे तो तसंच राहतो, तो पाहिजे ना.
नाही, चालताना तो बरोबर दिसेल, म्हणजे असा पसरून.
तुझा एक हात कमरेवर,
कुणाल दा काय या
हा हात इथे ठेव.
हा, आता करायला लागेल.
ठीक आहे, हा हात इथे असा वर,
त्या बी आहे.
असं नाही, स्ट्रेट.
तू दाखव जरा तो.
ये होईना बात. Happy ending RK, RK happy ending.
नाही नाही, पेंटिंग नाही. family वाल्यांना सर्वांना तो ड्रेस असा मागून पकडायला सांगा.
RK इकडं बघ, हॅपी एंडिंग. तर आपल्या समुद्राजवळ, बीच जवळ मोर आलेला आहे, बघू शकता. हायला मोर चालतं, मोर चालतं, मोर चालतं अण्णा.
मस्त मस्त.
कसा फायदा. चला
अँड 3. बस, तसंच थांबा. परत एक किस करताना हाताचा.
चला करूया.
बॅकअप.
चमकते.